नमस्कार. आज आपण एका खास किल्ल्याबद्दल बोलणार आहोत. रत्नागिरी जिल्ह्यात दापोली तालुक्यात हर्णे बंदराजवळ आहे हा किल्ला, सुवर्णदुर्ग.
सुवर्णदुर्ग, नावाप्रमाणेच सोन्याचा किल्ला.
साधारणपणे 1660च्या दशकात छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याकडे विशेष लक्ष दिलं. विकास केला. याचा उद्देश एकदम स्पष्ट होता. कोकण किनारपट्टीवर मराठी आरमाराचं वर्चस्व पाहिजे आणि आपलं सागरी सामर्थ्य वाढवायचं. त्या काळात समुद्राच्या मध्यभागी बांधकाम करणं
किती मोठं आव्हान असेल. आणि फक्त हा एकच किल्ला नाही, महाराजांनी काय केलं तर गोवा, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग या किल्ल्यांना सोबत घेऊन एक प्रकारचं नेटवर्कच तयार केलं. सागरी त्रिकूट म्हणतात त्याला काही जण.
सागरी त्रिकूट म्हणजे काय? काय होती यामागची कल्पना? फक्त संरक्षण?
नाही, केवळ संरक्षण नाही. हे तिन्ही किल्ले मिळून किनारपट्टीवर अशी काही साखळी तयार करत होते की कुणालाही, म्हणजे पोर्तुगीज असोत किंवा सिद्धी,
त्यांना किनारपट्टीवर सहज हल्ला करणं किंवा रसद पोहोचवणं खूप अवघड होऊन बसलं होतं. म्हणजे या त्रिकुटामुळे मराठ्यांना नुसता बचाव नाही मिळाला,
तर समुद्रावर नियंत्रण मिळालं.
अगदी. समुद्रावर आपलं वर्चस्व दाखवण्याची संधी मिळाली.
आणि मग याच किल्ल्याला एका मोठ्या योद्ध्यानं आपलं मुख्य ठाणं बनवलं.
म्हणजे?
मराठा आरमाराचे सरखेल, म्हणजे आपले नौदल प्रमुखच म्हणूया त्यांना, कान्होजी आंग्रे.
हो, कान्होजी आंग्रे. त्यांनी सुवर्णदुर्गला आपलं सागरी मुख्यालय केलं. सुवर्णदुर्ग हा केवळ दगडांचा एक समूह नाही.
अजिबात नाही.
तो शिवाजी महाराजांची दूरदृष्टी दाखवतो. मराठा आरमाराचा पराक्रम आणि कान्होजी आंग्रेंचं शौर्य या सगळ्याचा तो जणू एक जिवंत साक्षीदार आहे.